श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, परवा आहे तिसरा श्रावण सोमवार. तर आपल्याला पूजा कशी करायची आहे, शिवामूठ कोणती आहे, तसेच प्रत्येक सोमवारी आपण लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा करत आहेत, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार, त्याचबरोबर नारळी पौर्णिमा, अतिशय दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. आणि या दिवशी आपण पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायण करत असतो. पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करण्याचा असतो. त्याचबरोबर या दिवशी तिसरा श्रावण सोमवार सुद्धा आलेला आहे आणि त्यामध्ये जर आपण ही सेवा केली तर याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल, कारण हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. नारळी पौर्णिमा सुद्धा आहे आणि तिसरा श्रावण सोमवार सुद्धा आहे आणि आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतोय. म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करताय तर त्याचा फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. श्रावण महिना म्हटलं म्हणजे आपण भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा करत असतो. त्यामध्ये तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला भगवान शिवशंकरांसोबत माता पार्वतीची सुद्धा आपल्याला सेवा उपासना करायची आहे. माता पार्वतीच म्हणजे लक्ष्मीचे स्वरूप. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते, लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी देवीची सेवा करायची असतं आणि त्याचबरोबर भगवान शंकराची आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे अतिशय शुभ योग या दिवशी जुळून आलेला आहे. तर बघा, या दिवशी तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ असते, ते म्हणजे मूंग, हिरवे मूंग आपल्याला घ्यायचे आहे. आणि तुम्हाला काय करायचे आहे की सकाळी लवकर उठून आपल्या घरातल्या शिवपिंडीवर ते आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. आता ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य नसेल, मंत्रस्त्रोत बोलता येत नसेल, त्यांनी किमान महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय मंत्र बोलत अभिषेक करायचा आहे. पण श्रावण महिन्यात आपल्या घरामध्ये शिवपिंडीवर ते अभिषेक झालाच पाहिजे. जर तुम्हाला रोज जमत नसेल तर ॲटलीस्ट तुम्हाला सोमवारी तरी आपल्या घरामध्ये शिवपिंडीवर ते अभिषेक नक्कीच करायचा आहे. यासोबत आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचा किमान अकरावा अध्याय नक्कीच पठण करायचा आहे. आपल्याला जर रोज पठण करणं शक्य नसेल तर श्रावण सोमवारी रुद्राभिषेक आणि हा अध्याय वाचायला मात्र विसरू नका. रुद्राभिषेक अतिउच्च कोटीची सेवा आहे भगवान शंकराची. तसेच जवळच्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्हाला तिथे पंचोपचार पूजा नक्कीच करायची आहे. तर तुम्हाला आपल्या घरातल्या शिवपिंडीवर ते नमः शिवाय या मंत्राचा जप करून शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा रुद्राभिषेक करा. यानंतर तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. दूध, दही, मध, साखर, तूप अशा वेगवेगळ्या पदार्थांनी केला तरी सुद्धा चालेल. त्याचसोबत उसाचा रसाने सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. उसाचा रसाने जर तुम्ही अभिषेक केला तर लक्ष्मी प्राप्ती होत असते. तसेच प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्ही उसाचा रसाचा अभिषेक करू शकतात.
ज्या गोष्टी तुमच्याकडे असतील त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पंचोपचार पूजा करायची आहे. पिंडीला स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचं आहे. भस्म लावा, चंदन लावा, अष्टगंध लावा, पांढरी फुलं अर्पण करा. बेल, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, धूप दीप दाखवून खडी साखरेचा किंवा एखाद्या फळ असेल तर त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र असतील तर तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणत एक एक बेल भगवान शंकराच्या प्रत्येक नावाने अर्पण करू शकतात. जर नसतील तर एक जरी बेलपान असेल तर तुम्ही ते अर्पण करा. त्याचबरोबर आता तिसरा सोमवार आहे. शिवामूठ तुम्हाला माहिती आहे, हिरवे मूंग आपल्याला अर्पण करायचे आहे. शिवामूठ कशी अर्पण करायची आहे, अर्पण करताना कोणता मंत्र बोलायचा आहे तो सुद्धा आपल्याला माहिती आहे. शिवामूठ आपल्याला तीन वेळा अर्पण करायची असतं आणि मंत्र असा असतो, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझी इच्छा पूर्ण करा देवा, असं म्हणत आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे असतं. आता त्यानंतर आपण प्रत्येक सोमवारी जे शिवामूठ असते ते धान्य घेऊन आपण एकवीस त्यांचे दाणे घेऊन आपण काही सेवा करत असतो, लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असतो. तसेच आपल्याला तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे हिरवे मूंग, तर आपल्याला एकवीस मूंग घ्यायचे आहे. एकवीस मुंगांचा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला या सोमवारी करायचा आहे. तर बघा, एकवीस तुम्हाला मुंगाचे दाणे घ्यायचे आहे, अखंड घ्यायचे आहे, त्यामध्ये तुटलेले किंवा खराब झालेले घ्यायचे नाही. आपल्याला एकवीस व्यवस्थित मूंग घ्यायचे आहे आणि आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र अशा प्रकारे असतो, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. सोळा वेळा जप केल्यानंतर उजव्या हातातले मूंग जे आहे ते आपल्याला शिवपिंडीवर ते अर्पण करायचे आहे. अर्पण करताना आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, भगवान शिवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये काही आर्थिक अडचण असेल तर ते दूर व्हावी, पैशांची काही प्रॉब्लेम असेल तर ते दूर होण्यासाठी, लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. कारण भगवान शंकरांसोबत आपल्याला माता लक्ष्मीची म्हणजेच पार्वती माताची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. भगवान शंकर सुद्धा माता पार्वतीची सेवा केल्यानंतर ते लवकरात लवकर प्रसन्न होतात. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही एक सोमवारी तरी एकशे आठ बेलपानं अर्पण करण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला उद्या न चुकता हे सर्व काही सेवा सुद्धा करायची आहे आणि तुमचं काही पारायण चालू असेल तर ते सुद्धा तुम्हाला वाचन करायचं आहे. त्याचसोबत रुद्राभिषेक करण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. ज्यांना कोणाला वाचता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. पण आपल्या घरामध्ये एक वेळा तरी रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. महिनाभर नका करू, फक्त सोमवार सोमवार रुद्राभिषेक आपल्या घरामध्ये शिवपिंडीवर ते नक्कीच करा. तर ही सर्व सेवा आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.